एक मत आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक महत्त्वाचे विषय आहेत, महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाने जर एखादं वक्तव्य तिथं केलं ज्याच्यामध्ये तथ्य असेल तर त्याच्या उत्तर देणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटतं, असंच एवढं या ठिकाणी सांगेन.
पण त्यांच्यावर जो हल्ला झाला तुमचाच कट होता किंवा तुम्ही?
त्यांच्याकडे मंत्री महोदय आहेत, होम मिनिस्ट्री आहे, जे काय तुम्हाला करायचं CBI ED सगळं आहे, जो काय वापर करायचा तो वापर करा. पण आम्ही मेन मुद्दा जो आहे, शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, आमच्या माता भगिनी यांचा मुद्दा, शहरी भाग आणि ग्रामीण भागातले गरीब यांच्यासाठी खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी या सरकारने काम केलं पाहिजे. हाच मुद्दा सातत्याने आम्ही तिथं घेत राहू. हे बघा, मी व्यक्तिगत त्यांच्या जीवनामध्ये तिथं जाणार नाही. विषय एवढाच आहे की जेव्हा 4 वर्षापूर्वी ती घटना घडली होती, दिशा सालियननी जेव्हा सुसाईड केली होती, तेव्हा त्यांचे आई वडीलच म्हणले होते त्या बाबतीतलं राजकारण करू नये. आता इथं सुरुवात कोणी केली आहे तर त्यांच्या वडिलांनी तिथं केलेली आहे. आणि आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे. जे काय सांगितलं जात होतं की एका मुलीवर तिथं बोललंही आपल्याला थोडंसं वाईट वाटतं, तेव्हा रेप झाला होता, पण रिपोर्ट जर बघितला तर तसं काही घडलं नव्हतं. म्हणजे कुठंतरी वडिलांनी हा मुद्दा हाती घेऊन जी मुलगी तिच्या तिच्या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करत होते, कुठेतरी नाराज असेल म्हणून सुसाईड त्यांनी तिथं केलं. पण असं उगीच काही गोष्टी मुद्दामून मुलीबद्दल पुढे आणणं आणि येत असेल तर ते योग्य नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. त्यामुळे त्या बाबतीतला विचार आई वडिलांनी करावा. पण वडील व्यक्तिगत जीवनामध्ये काय करतात तो त्यांचा विषय आहे. पण एकच सांगतो, बीजेपीचा जो चेहरा आहे हा कुठेतरी खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे. एखाद्या व्यक्तीला सुसाईड कर, सुशांत सिंगच्या बाबतीत तेच झालं, आता दिशा सालियनच्या बाबतीत तेच झालं. सुसाईड केलं तर त्याला राजकीय रंग दिला गेला. फक्त बिहार आणि मुंबईच्या इलेक्शनसाठी त्याचा वापर तिथं झाला. पण याच्यात नेत्याचं नाव खराब करण्याचा प्रयत्न जेव्हा केला जातो, त्यांनी विसरू नये की एका महिलेचं नाव सुद्धा तिथे खराब केलं जात आहे, नाही तर होत आहे. पण एवढी विचार करण्याची क्षमता ही बीजेपीच्या नेत्यांकडे आहे असं मला वाटत नाही. त्यांना हृदय सुद्धा लागतं जे असे विषय, संवेदनशील विषयाला राजकीय वळण न देण्याचं जे भाजपच्या कुठल्याही नेत्यांकडे नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. हे सरकार डोकं न लावता निर्णय घेत आलेला आहे आजपर्यंत. गेल्या 2.5 वर्षात तेच केलं, आता सुद्धा तेच करत आहेत. अनेक असे निर्णय जे चुकलेले आहेत आणि कोणाचा पैसा वाया गेला आहे तर गरिबाचा टॅक्सचा पैसा तिथं वाया गेलेला आहे. 63 कोटी तुम्ही म्हणता तसं मध्ये कागद टाकून कोरं, म्हणजे यांचं डोकंच कोरं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याच्याच बरोबर तुम्ही जर बघितलं तर आम्ही एक मुद्दा उचलला होता गणवेशाच्या बाबतीत, तो सुद्धा GR जो भ्रष्टाचाराने माखलेला GR होता आणि मुलांना त्यातून न्याय कुठेही मिळणार नव्हतं, तो GR cancel करा असं आम्ही त्यावेळेस बोलत होतो. ते कॅन्सल नाही केलं, आत्ता त्यांना तिथं कॅन्सल करावा लागला. आणि आता तर महापराक्रमी काम ह्या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे की CBSEचा सिलेबस हा आपण स्वीकारत आहोत. आमचं मत आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षणाचे तज्ज्ञ आहेत, सगळ्यांना तुम्ही एकत्रित बसवा आणि आपलं स्टेट बोर्ड हे national education policy, new education पॉलिसीच्या अंतर्गत हे सेंट्रल बोर्डापेक्षा कसं चांगलं होईल याचा एक विचार सरकारने तिथं करायला पाहिजे होता. पण 14 पर्यंत महाराष्ट्र सरकार नाही तर महाराष्ट्र नेहमी नेहमी नवीन पॉलिसी करायचं, बाकीचे राज्य स्वीकारायचे. आता 2014 पासून परिस्थिती अशी झाली की आपण दुसरं काहीतरी स्वीकारतो, म्हणजे आपण कॉपी करणारं राज्य झालोय, ते दुर्दैवी आहे. त्यामुळे CBSEच्या बाबतीत सुद्धा चुकीचा पद्धतीचा निर्णय तिथं घेतलेला आहे आणि अनेक विषय शिक्षण क्षेत्रामध्ये चालले जे आज तर अडचणीचे आहेतच, पण उद्या जी पुढची भावी पिढी घडणार आहे त्यांना सुद्धा मोठ्या अडचणीत आणल्याशिवाय राहणार नाही. शेवटी पवार साहेब आहेत, पवार साहेबांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. अनेक वेळा अनेक अडचणी येऊन सुद्धा त्याच्यावर मात करून पवार साहेब हे पुढे गेलेले आहेत. आणि काल सुद्धा अख्ख्या देशातली जी कार्यकारिणी आहे तिथं उपस्थित होती. महाराष्ट्रातून आम्ही सर्वजण होतोच, तसंच इतरही राज्यातले सर्व लोक तिथे येऊन या देशामध्ये काय चाललंय, कशा पद्धतीने आज सत्तेत असणारे लोक वागत आहेत, संविधानाला कसा धोका वाढत चाललेला आहे, जाती भेद धर्मभेद याच्यावर राजकारण केलं जात आहे आणि कुठेतरी पत्रकारांचा लोकांचा आवाज हा विविध बिलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाबला जात आहे. या सर्व विषयांवर चर्चा होऊन आता आपल्याला लढायचंय आणि फक्त लढायचं नाही तर योग्य पद्धतीने नियोजन करून एकत्रित जिंकायचं सुद्धा आहे, असं एक संदेश आदरणीय पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी, सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी दिला. तर बघा, होळकर परिवारातले एक अभ्यासू व्यक्तिमत्व युवराज भूषणराजे होळकर यांनी सुद्धा या बाबतीतलं वक्तव्य केलेलं आहे. ते तर त्या परिवारातले आहेत, त्यांना त्या गोष्टीची जाण आहे, त्यांना इतिहास माहिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती परिवारातले राजे त्या ठिकाणी पुढाकार घेत आहेत. या दोघांना एका समितीमध्ये घ्यावं, तज्ज्ञांची समिती तिथं करावी आणि सगळ्यांनी एकत्रित बसून योग्य असा निर्णय घ्यावा. तुम्ही महामानवांच्या विषयाच्या बाबतीत त्याला जातीय रंग जर देत असाल तर भाजपला मला विनंती करायची, हे सर्व महामानव जातीच्या आणि धर्माच्या पलीकडचे आहेत, एका जातीचे धर्माचे नाही. हे कदाचित बीजेपीच्या लोकांना कळणार नाही, म्हणून दुर्दैवाने हे वेगळा रंग आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताय. हे त्यांच्या रक्तात आहे, भाजपच्या रक्तात आहे असं म्हणावं लागेल. खरं तर असं ठरलंय असं आम्हाला कळतंय की वरच्या हाऊसमध्ये काँग्रेस, विरोधी पक्ष नेता, खालच्या हाऊसमध्ये शिवसेना आणि जी लोकलेखा समिती आहे, जी महत्त्वपूर्ण समिती आहे विरोधकांना मिळते, तिथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार याचा कुठला तरी आमदार त्या ठिकाणी अध्यक्ष होऊ शकतो अशी एक चर्चा तिथं झाली होती. पण काल जेव्हा त्या याद्या बाहेर आल्या त्याच्यामध्ये काँग्रेसचे नेते त्या ठिकाणी प्रमुख म्हणजे अध्यक्षपद त्यांना मिळालं असं कुठेतरी त्या ठिकाणी दिसतंय. आता शेवटी नेते त्या बाबतीतला योग्य असा निर्णय घेतील. पण महत्त्वाचं काय की आपण जेव्हा पक्ष, आपण जेव्हा विरोधात एकत्रित आहोत, आपण लढाईसुद्धा एकत्रित लढलेली आहे, तेव्हा चर्चा करून काय गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. वरती चर्चा झाली होती नव्हती हे माझ्यासारख्याला तरी माहीत नाही, पण जे काय मला कळालंय तशी चर्चा होऊन सुद्धा अशा पद्धतीने काल याद्या त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. शेवटी नेते त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेतील अशी अपेक्षा करूया.